महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचं मतदान आटोपल्यानंतर मागच्या आठवडाभरापासून या निवडणुकीत कोण बाजी मारणार आणि कोण पिछाडीवर जाणार, कुठल्या मतदारसंघात कुणाच्या मतांचं गणित जुळलंय आणि कुठे बिघडलंय याची आकडेमोड सुरू आहे. त्यावरून दावे प्रतिदावे केले जात आहेत, पैजा लागत आहेत. मात्र राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी काही मतदारसंघांमध्ये झालेलं मतदान आणि मतदानाच्या वाढलेल्या आकडेवारीमुळे सर्व पक्षीय उमेदवारांना अवाक केलंय. कुठल्या भागात मतदान वाढलंय, कुठे कमी झालंय, वाढलेल्या मतदानाचा किती फटका बसू शकतो याची चाचपणी वेगवेगळ्या आकडेवारीचे कागद फिरवून केली जात आहे. तसेच या वाढलेल्या मतदानाच्या आकडेवारीमुळे काही मतदारसंघात मतदानापूर्वी आघाडीवर दिसत असलेले नेते अचानक पिछाडीवर पडल्याचं चित्र निर्माण झालंय. काही ठिकाणी तर या वाढलेल्या आकडेवारीमुळे जुळवून आणलेली समीकरणं बिघडून गेल्याची चर्चा आहे. त्यामुळे अनेक बड्या नेत्यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या पार्श्वभूमीवर मतदानाच्या वाढलेल्या टक्क्यामुळे मोठी उलथापालथ होऊ शकते अशा पाच मतदारसंघांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. एकीकडे देशात चारशे पारचा नारा देत भाजपा लोकसभेच्या रिंगणात उतरला असताना महाराष्ट्रातही महायुतीकडून पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं लक्ष समोर ठेवण्यात आलं होतं. मात्र विरोधी पक्षातील महाविकास आघाडीकडून जोरदार टक्कर मिळाल्यानं पाच टप्प्यात झालेल्या या निवडणुकीत भाजपासह महायुतीमधील पक्षांची चांगलीच दमछाक झाल्याचं दिसत होतं. त्यातच आता मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीने सत्ताधारी महायुतीसह महाविकास आघाडीतील नेत्यांचं टेन्शन वाढवलेलं आहे. मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीमुळे चुरस निर्माण झालेल्या मतदारसंघांपैकी पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. मागच्या काही निवडणुकात सातत्यानं भाजपाच्या ताब्यात राहिलेल्या मतदारसंघावर दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसने कब्जा केला होता. काँग्रेसचे बाळू धानोरकर येथून विजयी झाले होते. मात्र त्यांच्या अकाली निधनामुळे या मतदारसंघात काँग्रेसला धक्का बसला होता. या पार्श्वभूमीवर यावेळी काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपाकडून वरिष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार अशी लढत चंद्रपूरमध्ये झाली. अनेक आरोप प्रत्यारोपांमुळे ही लढत गाजली होती. दरम्यान पहिल्या टप्प्यात मतदान झालेल्या चंद्रपूरमध्ये तब्बल सदुसष्ट पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मागच्या निवडणुकीच्या तुलनेत तब्बल दोन पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान वाढल्यानं हा मतदानाचा वाढलेला टक्का कोणाच्या बाजूने गेलाय याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. येथील मतदारसंघ न्याय मतदानाचा आढावा घ्यायचा झाल्यास भाजपाचे आमदार असलेल्या वणी, आर्णी आणि बल्लारपूरमध्ये मतदानाचा टक्का वाढलेला दिसला, तर काँग्रेसचे आमदार असलेल्या राजुरा आणि वरोरा येथेही वाढीव मतदान झालंय. मात्र अपक्ष आमदार असलेल्या चंद्रपूरमध्ये मतदान कमी झालंय. मतदानाची सविस्तर आकडेवारी पाहायची झाल्यास वणीमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक चोवीस, आर्णीमध्ये एकोणसत्तर पूर्णांक बावन्न आणि बल्लारपूरमध्ये अडुसष्ट पूर्णांक छत्तीस टक्के एवढं मतदान झालंय. तर राजुरा येथे सत्तर पूर्णांक नऊ आणि वरोरा येथे सदुसष्ट पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान झालंय. चंद्रपूरमध्ये मात्र सर्वात कमी म्हणजेच अठ्ठावन्न पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालंय. ही आकडेवारी पाहता भाजपा आणि काँग्रेसचा प्रभाव असलेल्या भागात कमालीचं अटीतटीचं मतदान झाल्याचं दिसतंय. त्यामुळे बडे नेते असलेले सुधीर मुनगंटीवार रिंगणात असल्यानं येथे भाजपाचा सहजपणे विजय होईल असे जे संकेत मिळत होते ते आता बदलताना दिसत आहेत.
तसेच हे वाढीव मतदान काँग्रेसच्या बाजूने गेल्यास त्याचा मोठा धक्का सुधीर मुनगंटीवार यांना बसू शकतो. मतदानाच्या टक्केवारीमुळे गणित बदलण्याची शक्यता निर्माण झालेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा. पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेच्या राजकारणात नेहमी चर्चेत राहणाऱ्या madha loksabha मतदारसंघातील यंदाची निवडणूक गाजली ती धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बंडामुळे. भाजपने येथून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचा झेंडा खांद्यावर घेत भाजपा विरोधात तुतारी फुंकली होती. त्यामुळे येथील निवडणूक कमालीची चुरशीची झाली. तसेच अटीतटीच्या वातावरणात येथे जवळपास त्रेसष्ट पूर्णांक छप्पन्न टक्के मतदान झालं. मात्र येथे प्रभाव क्षेत्रनिहाय आणि मतदारसंघ निहाय कमी जास्त झालेल्या मतदानामुळे येथील एकतर्फी वाटणारा सामना अटीतटीचा झाल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. madha loksabha मतदारसंघात मोहिते पाटलांसाठी सर्वात महत्त्वाच्या असलेल्या माळशिरसमध्ये जेमतेम साठ टक्के मतदान झाल्याचा तर नाईक निंबाळकरांचा प्रभाव असलेल्या फलटणमध्ये चौसष्ट टक्क्यांहून अधिक मतदान झाल्याची प्राथमिक आकडेवारी होती. तर करमाळा आणि माणमध्ये तुलनेनं कमी आणि माढा व सांगोल्यात सरासरी मतदान झालं होतं. या आकडेवारीवरून मोहिते पाटील यांचं प्रभाव क्षेत्र असलेल्या भागात कमी मतदान झाल्यानं sharad pawar गटाची चिंता वाढल्याचं दिसत आहे. मात्र फलटणमध्ये वाढलेलं मतदान हे नाईक निंबाळकरांच्या बाजूने होतं की विरोधात याबाबतही दावे प्रतिदावे केले जात आहेत. पण आकडेवारीतील या खेळामुळे येथील निवडणूक रंगतदार झाले एवढं मात्र नक्की आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत यावेळी ज्या काही चुरशीच्या लढती झाल्या त्यापैकी एक लक्षवेधी लढत मराठवाड्यातील beed loksabha मतदारसंघातही झाली. भाजपाने येथून दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या ज्येष्ठ कन्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली, तर त्यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून बजरंग सोनावणे हे रिंगणात उतरले. मागच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांना कडवी टक्कर देणाऱ्या सोनावणे यांच्यासाठी यावेळी बीडमधील वातावरण अनुकूल होतं. त्यात मराठा आरक्षण आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांच्या प्रभावामुळे यावेळी बीडमध्ये जबरदस्त जातीय ध्रुवीकरण झालं होतं. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये यावेळी तब्बल सत्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के एवढं मतदान झालं. मागच्या वेळच्या तुलनेत चार पूर्णांक पंच्याहत्तर टक्के एवढी वाढलेली मतदानाची टक्केवारी ही कोणाचं समीकरण जुळवणार आणि कोणाचा खेळ बिघडवणार याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. सध्या महायुतीचे आमदार असलेल्या गेवराई, केज, माजलगाव, आष्टी आणि परळी या पाच मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढलेली दिसली. तर sharad pawar गटाचा आमदार असलेल्या बीडमध्ये मात्र केवळ सहासष्ट पूर्णांक नऊ टक्के एवढं मतदान झालं. मात्र यावेळी मतदानावर पक्षापेक्षा जातीचाच प्रभाव दिसल्यानं पारंपरिक निकष लावून या मतदानाकडे पाहता येणार नाही. अशा परिस्थितीत भाजपा आणि पंकजा मुंडे यांच्यावर नाराज असलेला मराठा मतदार वाढीव मतदानातून एक गठ्ठा बजरंग सोनवणे यांच्या बाजूने गेल्यास येथील निवडणूक पंकजा मुंडे यांना जड जाऊ शकते. मात्र ओबीसी आणि इतर समाजाचे मतदार या वाढलेल्या मतदानातून पंकजा मुंडे यांच्या बाजूने उभे राहिले असतील तर मात्र येथे अटीतटीची लढत होईल. मतदानाच्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या टक्क्यामुळे चुरस निर्माण झालेला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण. मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे रिंगणात असल्यानं kalyan loksabha मतदारसंघावर राजकीय क्षेत्राचं लक्ष सुरुवातीपासूनच होतं. त्यात ठाकरे गटाने कल्याणमध्ये वैशाली दरेकर यांच्या रूपात तुलनेनं दुबळा उमेदवार दिल्यानं श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा दावा केला जात होता. मात्र यावेळी kalyan loksabha मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर मतदान वाढल्यानं रंगत निर्माण झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये kalyan loksabha मतदारसंघात सुमारे चव्वेचाळीस टक्के एवढं मतदान झालं होतं. मात्र यावेळी पन्नास पूर्णांक बारा टक्के म्हणजेच मागच्या वेळच्या तुलनेत तब्बल सहा टक्क्यांनी मतदान वाढलंय. आता हे वाढलेलं मतदान कुणाचं याबाबत अनेक दावे केले जात आहेत. कल्याणमध्ये मतदारसंघनिहाय आढावा घ्यायचा झाल्यास शिंदे गटाचा आमदार असलेल्या अंबरनाथमध्ये सर्वात कमी म्हणजेच सत्तेचाळीस पूर्णांक सात टक्के एवढं मतदान झालंय. तर महाविकास आघाडीचा एकमेव आमदार असलेल्या मुंब्र्यामध्येही अठ्ठेचाळीस पूर्णांक बहात्तर टक्के एवढंच मतदान झालंय. मात्र भाजपाचे तीन आमदार असलेल्या उल्हासनगर, कल्याण पूर्व आणि डोंबिवलीमध्ये पन्नास टक्क्यांहून अधिकचं मतदान झालंय. याशिवाय मनसेचा एकमेव आमदार असलेल्या कल्याण ग्रामीणमध्येही मतदानाची पन्नाशी ओलांडली गेली आहे. त्यापैकी मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना एकतर्फी मतदान झाल्याची चर्चा आहे. तर भाजपाचा प्रभाव असलेल्या कल्याण पूर्व आणि उल्हासनगरमध्येही दोन्ही उमेदवारात अटीतटीची लढत झाली आहे. त्यामुळे कल्याणमध्ये यावेळी श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड असलं तरी त्यांना मोठं मताधिक्य मिळण्याची शक्यता कमी आहे. मतदानाच्या टक्केवारीमुळे लढत अटीतटीची होण्याची शक्यता निर्माण झालेला पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. पुण्यामध्ये मागच्या मतदानाच्या तुलनेत यावेळी तीन पूर्णांक पासष्ट टक्के एवढी वाढ नोंदवली गेली. मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये पुण्यात भाजपाने मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. त्यामुळे यावेळी भाजपाला विजयाची अपेक्षा आहे. पुण्यामध्ये भाजपाने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसने रवींद्र धंगेकर यांच्या रूपात त्यांच्यासमोर एक तगडा प्रतिस्पर्धी उभं केल्यानं येथील लढतीत रंगत निर्माण झाली होती. त्याशिवाय वंचितकडून उतरलेल्या वसंत मोरे यांनीही निवडणुकीत चुरस आणली होती. अशा परिस्थितीत पुण्यात वाढलेलं पावणे चार टक्के मतदान कुणाचा खेळ बिघडवणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. पुण्यामधील मतदारसंघनिहाय आढावा घ्यायचा झाल्यास रवींद्र धंगेकर यांचा मतदारसंघ असलेल्या कसबा पेठ येथे सर्वाधिक मतदान झालंय. तर भाजपाचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कोथरूडमध्ये कमी मतदानाची नोंद झाली आहे. तर उर्वरित मतदारसंघात एकूण सरासरी एवढं मतदान झालं आहे. त्यामुळे येथील निकालाबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. तसेच काँग्रेस आणि भाजपाच्या उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत होईल असे संकेत सध्या मिळत आहेत. आता या पाच मतदारसंघातील मतदानाच्या टक्क्याची आकडेवारी पाहिल्यावर हे वाढलेलं मतदान कुणाच्या बाजूने जाईल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अर्थात हा वाढलेला मतदानाचा टक्का नवमतदारांचा आहे की मग ॲग्रेसिव्ह मतदारांचा हे देखील येत्या काळात आपल्याला समजावून घ्यावं लागेल. आता नवमतदार हा तुलनात्मकदृष्ट्या हिंदुत्व या हिशोबाने भाजपकडे वळालाय असं वरकरणी दिसतंय, तर ॲग्रेसिव्ह मतदार हा भाजपा विरोधी मतदान करण्याची शक्यता आहे. पण तुम्हालाही असंच वाटतंय का की तुमच्या लेखी राज्यात अजून कोणते निकाल हे धक्कादायक लागू शकतात? याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.